तर आले पूनमताईच्या गावावरनं. आता मला इथून गाडी नाही जायला. बघा बस तिथं थांबली आणि मी जायले आता घराकडं. म्हणजे बोरीसावरगावमध्ये आले मी आता आमच्या गावाच्या अलीकून. आणि आता इथून मला ऑटो चेंज करायचा आहे. तोंडातलं किती आलंय बघा माझ्या, काय सध्या खायला येणं झालंय मला. देव तर माझ्या हातपाय धुवूनच मागं लागलाय, काय करावं काही कळच नाही. तर चला असो, तब्येत पण माझी बरोबर वाटणं झाली मला, डोकं वगैरे खूप दुखतंय. व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो हे बघा माझा होट कसा झाला. आता पण दवाखान्यात जाऊन आले आणि लय म्हणजे लय तोंडात काय झालंय की अचानक नुसतं रक्त निघायलंय राहिना बी. तिकडं त्या त्यांच्या गावाला त्या पूनमताईच्या आटपा काय वा दिघंचीला तिथं बी आम्ही दवाखान्यात गेलतो, कमीच होय नाही, बोलाय बी नाही, लय दुखतंय. आता जस्ट उतरले आणि घरी चालले. काय सांगावं, दुखणं राहीना झालंय माझं, कसं होईन, मरते का जगते काय असा विषय झाला. आणि काय ना काय काय ना काय आहेच मागं. आणि असं प्रवास वगैरे केले असतं मग तर जास्तच दुखणं येते, जास्तच बोलू सध्या वाटाना एवढं म्हणजे दुखायला लागले. त्यांच्या इथं होते थोडं, तिथं सध्या मी कोणाला जास्त बोलत नव्हते व्हिडिओमध्ये, तेवढंच बोलावंच वाटत नाही कोणासोबतच, असं डोकं फार हँग होऊन गेलंय. तर देवाच्या हातात आहे माझं, मला जिवंत ठेवायचंय का घेऊन जायचंय ते. तर जाऊ द्या. असं बघा आमच्या इकडं असे हरभरे उगवून आलेत, तुम्हाला दाखवते थांबा. आपलं नाही हरभरे, हे दुसऱ्याचंच आहे. इथून मी चाललंय फक्त, एवढ्याले हरभरे उगवून आलेत बघा. कोणाच्या पेरण्या लवकर झाल्यात, कोणाच्या उशिरा झाल्यात, कारण इकडं जास्त पाऊस तर या यावर्षी जास्तच पडलाय चौकड, पण ते काळे काळे रान असल्यामुळे जरा इकडं उशिरा पेरणी झाली. चला आता बघू आई ते काय करायलेत ते घरी. तर फ्रेंड हे बघू शकताय मी माझ्या घरी आलेली आहे. हे काय लावलं इथं? कांदे. बघा आईनं आमचे खायापुरते कांदे लावलेत. आणि हे बघा आमचं गरीबाचं घर. आता सगळे आमच्या घराला नावं ठेवते तर, पण असू द्या, आमचे बी एक दिवस नक्कीच बदलतील ना, आमचं घर चांगलं होईल. ही माझी भाची पळत आली बघ. काय सांगावं, हिला खायला घ्यायचं होतं, मी काहीच खायला आणलं नाही, कारण मला जी पाहिजे होतं ती भेटलंच नाही. आपण आता दुकानाला जाऊ वागा. तेव्हा का बघा लेकरू पळत आलंय माझं. वाय खायला आणलं नाही आत्यानं, आता नाराज होते माझ्यावर. चला चला पुढं. बघा आले घरी आता. आई काहीतरी खुरपायली, काय करायली काय माहिती, आता बघू काय करायली.
इकडे चल.
चुक मुन्या. बघ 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 पायाखाली.
ए चावक्या मुंग्या हो तिकडं लांब पिवडे. ए काय कराय काय आहे मग? तुझा आवाज लय बारीक यायला होता मग फोन लावला तर.
झोपली होती, दुखायले आज हिरभर.
होय बघ मला तर कसलं तोंडातलं आलंय.
फुटच फुटलाय बघ. कस काय?
काय की
बाबा बाबा मुंग्या.
राहायचं ना झालंय, कमीच होय नाही. काय झालं असेल ग?
काय माहिती आता मला.
आओ गावाला.
तुझे का गावाला होय.
हा
मॅडमला दाखवायत नव्हतं का येता येता?
इथं बोरे सावळी बोरी सावरगावला दाखवलंय ना.
तिथं नाही कोणी येत, इकडं कोणी येत नाही.
ते गावातलं होतं ती कोणतरी पोरग त्याच्या आठवत आलंय ती फसक्याचं, ते म्हणलं इथं दाखवा. दावलं मग काय करावं आता? नक्की तोंडातलंय का काय झालंय काय माहिती बाबा. काय करावं मित्रांनो, व्हिडिओ सध्या काढू वाटाना, एवढा घाण होट दिसायला ही बघा कसलं झालंय. काय ना काय माझ्या मागं तर साडेसातीच लागलेली आहे. दोनदा दवाखाना केलाय तरी कमी होईना, एक बोलू बी वाटा नाही, जास्त चिघळायलंय. आता आराम करते. एकदा निलेश भाऊला फोन लावते पोहोचले म्हणून. झालं जाऊन येणं झालं, झाला पूजाचा वाढदिवस. होय पिवडे लय दुखायला होता अगं माझा.
हा काय ग? होतं काय रे?
अजून आहे पेरलंच नाही का रानात?
कोण आहे?
ह्या
पेरलंय की.
कुठं काहीच उगवलं नाही, गवतच दिसायलंय नुसतं.
उगवायलंय आणि ती तिकडं बघ, मध्ये जाऊन बघ.
काय पेरलंय?
हरभरा.
हरभरा गहू नाही पेरला. माझं कोण ऐकत आहे तवा? इथून एवढा गहू पेरला असता तर वर सालभर खाल्ला असता.
ए तिकडं हो, दोघी मुंग्या आहेत मरणाच्या, हो तिकडं.
बाबा चावली चावली चावली,
पिऊ सरक, पिऊ सरक, मुंग्या आहेत.
पळ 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 मुंगे.
आता भाकरी करू का?
तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.